किती किलो आहे तो? दीडशे किलो. सगळ्या ह्याच्यात पीठच बोट टाकून बघितलं पाहिजे ना. काम गप्प करून जा. वडे सोडताना म्हणजे ना प्रेमाचा कमाल आहे तुमचे. हा, प्रेम आहे थोडा. Mission successful. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती. तर मंडळी, स्वप्नील काकाचा आपला साखरपुडा बघितला, तर आज आपण चाललोय तिथंच वड्यांचा कार्यक्रम होणार आहे. वडे पीठ वगैरे मलून झाला असेल, आपण चाललोय आज बारा वाजता तिथं. पीठ वगैरे सकाळीच मलून झालाय. तर बघूया आत्ता वडे वगैरे काढतील, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, नक्की मजा येईल तुम्हाला होप. आणि चॅनलला जो कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून नक्की जा.
हा आमचा व्लॉगर सगळं झाल्यावर आलेला आहे. व्हिडिओ काढायला सर्वात लेट.
नमस्कार. या साईडला बघा पीठ वगैरे आपण कालून ठेवलेला होता. सकाळी आपण आलो नव्हतो, पण आता आलोय. किती किलो आहे तो? दीडशे किलो. हे बघा सगळ्या ह्याच्यात पीठच आहे. थोड्या वेळात आपला वडे तळण्याचा कार्यक्रम सुद्धा चालू होईल.
जास्त की मेजॉरिटी.
बघा बारके पोरात कसा लपाछपी खेळतोय आणि जास्ती की मेजॉरिटी बोलतोय.
बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
तू सुटलीस. हे डाल भात देते तुम्हाला.
काय
माझ्यासारखा करेल त्याच्यावर राज्य.
दाल भात तिथं जेवायला पण आहे.
आधीच लाल भात खाल्लाय.
माझ्यासारखा करेल त्याच्यावर राज्य.
जेवायला
हा,
माझ्यासारखा करेल त्याच्यावर राज्य.
तू जेवलीस?
माझ्यासारखा करेल त्याच्यावर राज्य. माझ्यासारखं करेल त्याच्यावर राज्य. राज्य.
आजपर्यंत राज्य येणार नाही.
ए यार, अख्खी वाडी आहे. अख्खी वाडी.
काय गाडी घेऊन लपाछपी गेलतो आता?
झाला खपला. काय आणायला चाललोय? ये आपला हँडवॉश आणायला चाललोय.
काय हँडवॉश आणायला चौघ गाडी घेऊन.
हँडवॉश.
ठीक आहे.
ए उतरा पनवती.
नाही नाही, आम्ही पनवती नाही.
ए तिथे आरटीओ आले
ए तू बाकी झाला, कमी झाला. नाही आला, लायसन आला.
पुढे दाखव. पिसलतस हो फुकट. तू का पिसलतस?
ज्याची ज्याची चुकी झाली तो बघ, तो शोधते मी ब्लेम कोणाला करू.
तू आता तुला चढव चल.
मला आतमध्ये ठेवला.
ठीक आहे, ठीक आहे.
गजाला सांग चावी अटकव.
काठी नाही.
गजा ती चावी आण. तिन्ही चावी आत आहेत.
गजा, ती चावी आण.
गजा चावी दे.
ती चावी दे.
गजा.
पोचणार नाही बाबा पण.
थांब थांब, काय नको पडू, खाली पडली तर परत लफडा व्हायचा.
या सगळे इथं आता सायंटिस्ट बनलेत.
नाही, ह्यो आकडा होता.
सॉरी.
मी मी
चावी अडकली आहे.
येस.
का निघलीच पाहिजे, नाही निघली
तर
तर काय बसा बोंबलत. गजाचं जाऊ दे, गजाला काय.
गजा मजा बघतोय फक्त आता.
घे.
याला बोलतोय घुस तू पटकन तर नाही.
कुठून घुसू? जागा कुठे आहे? मॅग्नेट आहे.
लांब लांब लागल.
आय बोले.
पडली पडली पडली.
निघली.
Mission successful.
Magnet तो नाही भेटणार.
म्हणजे मॅग्नेट सेफ्टीला ठेवता का? तुम्हाला माहिती आहे चाव्या विसरतो आम्ही. गाई काठी.
दाखव ना.
तो जेवायला गेला बहुतेक.
पागल, चावी द्यायची तर नाही, नाही तर चल आता बाहेर. हे साईडला बघा वडे काढायला आता चालू करतील. तेल गरम करत ठेवलंय. हाय नवरोबा.
हाय, या सगळे.
उद्या सगळेही लग्नाला मांडवाला या.
या.
तुम्ही काय बोलाल?
माझ्या वाटणीचा माझ्या वाटणीचा ही बोलत.
बोलो जुबा केसरी.
हे
हा, थोडासाच टाक, हा, थोडासाच थांब बघा, मध्येच टाक. थांब जरा, थांब थांब. कुठे झालाय मग? बरोबर आहे, बरोबर टाक आता.
बरोबर आहे.
लेवल झाली पाहिजे काय? कोणाला नको बघू, इथे बघ. कुठे आहे माईक टेस्टिंग?
ए तो डबा इथे आण रिकामा ते ठेवायला हो ठेव.
बोट टाकून बघ गरम झालाय काय.
कुठे गेला?
खेळायला गेला सांग जरा.
कुठे गेला? तिकडे गेला.
बदली करून आणला म्हणून.
बोट टाकून बघितला पाहिजे ना.
हा थांब बघते गरम झाला काय.
हा घ्या,
थांब ताप.
घे पहिला मान.
अरे आला ना हात टाकून बघा गरम झाला का ना.
तू बघ, तुला समजेल लगेच. गेलेले टाकलेलास ना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट बघू.
काकाने टाकलेलं.
थांब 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 ना थांब.
अरे चप्पल घालू नको.
अरे उकल आला.
काय करता?
कुठं तापलाय?
नाही तापला ना, तापलाय ना, तापलाय
नाही तापला.
थांब ते काढते.
ना, काढ.
अरे नाही झालाय.
वडे सोडताना
झाला.
नवरदेव वडे सोडताना किती वडे सोडते पहिले? पाच वडे नवरदेव कडून.
दोन सारखे आले पाहिजे. पाय पण का
आत दोन दिवस.
नंतर लागेच मग त्याचे.
<laughs> तीन.
काय माहिती जरा जरा. कसं करतो बाबू मम्मा, कसं करतो तो, कसं करतो?
चला, नवऱ्याने पाच वडे सोडले. त्यानंतर मग आता बघा महिला मंडळाचा काम चालू झालेला आहे. वड वडे सोडायचा. बाबा वाफ लागते इथं. स्पेशल कॅमेरामॅन पण आपण अपॉइंट केलेला आहे. डी आर एस एल S घेऊन मस्त आलाय. सगळ्यांचे चांगले फोटो काढ, माझे पण एक काढ. हा चालेल. हे बघा वड्यांचा कार्यक्रम चालूच आहे. महिला मंडळ सुद्धा आलेले आहेत. काय झाला? आईला राग आला? आलो मी. हे बघा, हे साईडला सगळे आपली महिला मंडळ. मम्मी हाय, काम करताना दिसतात आपल्याला. करा काम, मी येतो जरा. हा येतो, इथंच आहे.
The mehndi artist मी काढली आहे, दाखव.
ही खोटी बोलते ना, तुम्ही काढलीत ना? आता ती काढते, आता वाट लावल.
बाकी बघा. हाय, तुमची कोणी काढले?
माझी ती हेमांगी. भैरवी, भैरवी.
भैरवी, ठीक आहे. ते मेहंदी नाही, ते प्रेमाचा कमाल आहे तुमचे. हा, प्रेम आहे तेवढा. हर एक मुमेंट कॅप्चर करताना आपल्याला दिसतोय.
बाई.
बाई बघा, या साईडला पण आता कढई ठेवले, ते साईडला एक आहे, दोन कढई आणि आता इथं एक कढई.
हे हे दाखव गोडवड्यांचा.
या साईडला मम्मी बघा गोड वड्यांचा गोल आहे ना यो?
हो, आता या पिठात कालवायचं, मग गोडवडे होणार ते.
कशात?
त्या पिठात वडे.
ते पिठात मग हे डायरेक्ट कालवाल का आता?
हा,
गोड वडे येऊ आम्ही
या गोडवडे खायला सगळे.
सगळे, या या सगळे
या सगळे उद्या परवा.
उद्या आणि परवा. उद्या पडेल व्हिडिओ, म्हणजे आज, उद्याच्या दिवशी म्हणजे आज सगळे साखर, सॉरी साखरपुडा बोलते, मांडवाला आणि लग्नाला नक्की या. आत्या बघू शकता. जा वडे सोड. <laughs> अरे बापरे,
जेवायला ये रे. अरे बाबा,
जेवायला या. अ, काय जेवाचा टाइम?
तू पण जेव जरासा.
मी जेवलो.
स्वप्नीलची हालत आहे, जेव परत जेव.
आता नको, जेवते आज थोडासा जेवायला आपला उपास आहे ना.
जवळा आहे जेवायला, जवळा जेवला.
जेवला जेवला. हा, आणखी हे काय?
हे सूप आहे, ही बोंबील लाल केले
बोंबेल. <laughs> तू गेला कुठं होता?
केलाला.
मॅचला. मॅचला चालेल चालेल, येते तुमच्यापर्यंत परत.
तव्यावर गेला पाहिजे हा?
हा
हा,
चला पुढं,
चला. एक तवा, हा दुसरा तवा.
चला या. एक तवा यो.
ये आले हॉस्पिटल मधून, हात धुवून प- आंघोळ करून आले का तसेच आले? कोणाला अं, मेलेल्या माणसाचं ऑपरेशन करून आले का काय?
काय पण नाही केला.
त्या बायांची डिलिव्हरी करून
काय नाही केलं आज आमच्या इथं काय नाही.
इकडे बघा काही ते काय काय करतात ते.
नको तिथंच कॅमेरा नको तिथंच कॅमेरा, जेवायला ना बसलो सगळं.
बजावायला बसले सगळे जण.
काम करताना सगळी वडे वडे बनवण्याचा कार्यक्रम. इथं वडे बनवतात आहे सगळे, नंतर मग तिकड जाऊन तेलात टाकतात आहेत.
ए, तुला या तिसरा आहे तशी तिघीच जणी तिसऱ्या तव्यावर एक झाल्यावर एक अं, काठीने कोचत ते बस पोरं.
या तिसऱ्या तिसरा आपला
आणि ती नुसती बस उभी आपली कुमा थांबा. इकडं पण इकडं पण जेवायला बसली.
इथं वडे बघा, वडे बनवून देतात आहेत त्यांना. आणि या साईड
वाकड्या तिकड्या बसतात ना, मग नंतर सांगितलं नवऱ्यानं कंबर दुखलाय.
<laughs>
इकडे काय चाललंय?
झाले का नाही गोडवडे?
गोर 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 रे.
गोडवडे.
कांदा सोलणारी बाई बघितलीस कशी आहे बघ.
हम्म. या साईडला अजून चार वाजला, अजून वडा तालण्याचं काम चालूच आहे. आपण एक वाजता वडा तालाला घेतलेला, आता तीन तीन हे लावलं, त्याच्यानंतर मग गोड वडा सुद्धा असतील, ते सुद्धा बघू आपण. पण सध्या जे आहेत ते चालू आहे सध्या वड्यांचं काम आपला.
चाललंय.
वडे खातोय, एक पण नाही खाल्ला अजून वडा.
मग खा ना, तुला लाज वाटत बोलायला मला.
दिला ना तुम्ही कधीशी मला.
धर खा एकदा आणि जा. मग काय.
या साईडला बघा आपल्या दोन्ही आत्या. तू पण एखाद वडा सोड जा पटकन.
आमचा टायमिंग आहे. बोला मारते जरा लोकांना.
अच्छा तू गोल्या मारतोस, यो गेम खेळतो बोल का? अरे काय सिंगल
Single mingle
Rohit काका
single mingle.
आमच्या घरी आई बाई.
एक तुला घे आता लवकर, त्याला देस आणि मग मला
Thank you. अर्धा.
नको खा. नेऊ तुला पण काढायची आहे. आई लाजली. चालू झाले काय गोडवडे?
गोडवडे चालू झाले.
या साईडला बघा बारकी कढई आहे आणि गोडवडे आता काढायला घेतलेत. मोठे सुद्धा आहे.
ही आमची मोठी आई आहे.
आई लवकर करा, खावाचा आहे एक गोड.
हो हो, लवकर होतील.
हम्म.
पाहुणी बघ किती लांबशी आली, पाल्याची आली, सारड्याची आली.
कुठचे आलात?
पाले पाले.
पाल्याशी, सारड्याशी,
हो, आम्ही सारड्याशी. गोवात ना.
खोपट्याशी. चालेल. इतकेच आहेत गोडवडे, किती होतील तरी?
नाही, भरपूर आहेत अजून. टाकी भरली अजून एक.
हात टाकता येते ना तुला? ते नाही त्याच्यात असा फास्ट कर गॅस.
आपोआप झाला.
मित्रांनो या साईडला बघू शकता आपण मानकेश्वरला आलतो.
काय बोलणे
हे बघा चौथा गेला. काय घास लावता हो त्याला? पीठ. हम्म आला.
बस चल चल, चल. हम्म. हम्म.
चल जायचं आपण, जायचं का?
थोडा आहे.
थोडा
घ्या आता साहिल सुद्धा लागलेला आहे.
घरात बाहेर गेल्याशिवाय बरोबर.
बघू जाता जाता अजून एक लागलाय.
हम्म.
मला वाटलं गेला काय.
हो, हो, ये मस्त. ये तिथे कुठे टाकायचं मस्त.
आपला चल, हा घे ते पण
हलवू नको बावलट.
दाखव. ओ my God, दाखव साहिल.
चष्मा.
तू आणलास, खूप सुंदर.
येस, thank you.
Groom to be कधी होणार आहे चालू?
यार ग्रूमच नाही आहे,
म्हणजे तो कुठे गेलाय?
तो त्याला घेऊन गेले जेवायला.
आणि या साईडला आपण बघू शकता जोजो वहिनी आपली ती मेहंदी काढते मस्त.
गाईज, मेहंदी हा माझा पॅशन नाहीये, बट मी फ्लॉवर ज्वेलरी बनवते आणि नेल आर्ट करते.
टाळ्या.
माझी I D.
हो, त्यांची I D मी नक्की मेन्शन करीन, जर तुम्हाला कोणाला हवे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
नक्की कॉन्टॅक्ट करा आणि फॉलो पण करा.
त्यांचे इन्स्टाचा अकाउंट मी मेन्शन करीन, त्याही पोस्ट वगैरे टाकलेले आहेत, ते नक्की बघा. चालेल, काढा काढा आता. Thank you, welcome. काकी तुमचे पण काढणार आहे?
हो,
ठीक आहे, हे काढणार आहेत.
हे काढणार आहेत.
एकच आहे का यांची तो ऑर्डर?
हा,
ठीक आहे, लिहू इथं असं. हा
मिटवू नकोस. हा,
नाही
सुकली आहे मेहंदी.
बघा तिचं नाव लिहितंय ती आणि मिटू नको बोलते. हर्षा दीदी उद्या शंभर रुपये दे मग मला.
हम्म, देईन.
शंभर रुपये कमी बोललो ना, हजार रुपये दे उद्या. एच
दीदीला सांग तुझं नाव काढलंय.
सत्संगची माणसं सुद्धा आलेली आहेत, ती बघा मस्त.
हीच हाय दिवाळी हाच हाय दसरा, हीच हाय दिवाळी हाच हाय दसरा.
अतिशय सुंदर वाटलं ऐकून, खूप भारी बोलतात आहेत, मजा आली. या साईडला आता बघू शकता ग्रूम टू बी चालू झालेला आहे आपला. नवरोबा सुद्धा आलेला आहे.
घे आणि ये
इकडं मारतो असा. ए, कापो कापो तो काय त्याच्या अंगावर टाकतो बॉम्ब.
नाव कोणी टाकलंय?
तो येच म्हणतात.
अजून आलाय
बुवा काढायला गेलाय.
असेल माग त्यांचे
सत्कार होतोय ये साईडला.
ना.
लूज कर, लूज कर. काचले घे, पिल्ला पिल्ला काचले घे.
अरे सुई धागा घे पटकन.
लाट मारताना तेवढं नाकाला.
टी शर्ट फाटली आपल्याला जायचं मंगळवारी.
जास्त बाहेर आले.
नाही नाही
उठशील ना तू? उठलीस नाही तर मी येणार नाही आता सांगतो.
अरे घे बाबा, काय करताव? तर केक वितलला.
डोले बघ रडतोय तो.
हाय हाय
त्याला काय करताय तो? बावलट डोले बघ त्याचे बावलट.
हे घे, चल घे.
हॅपी
अरे यार काय सुरी
सुरी नाही, हे पण पेटवायला लागेल ना.
कोयता
एक सेकंड.
लाव त्यालाच लाव, त्यालाच लाव.
अरे केकवर नको, अरे साहिल केकवर उडेल असं नाही करत. अरे इकडे उडव.
अरे
हा
Happy birthday to you, happy birthday to. माझ्या अंगावर सगळा.
हा नाव कोणी लिहिलं तो?
आपण का आयडिया.
तेरा आयडिया था ये.
काय बोलायचं?
वो डम्बेल्स भी कैसा है देखो.
डंबल्स तुमने डिजाइन किया वो सब?
हर्षा को पूछो, हर्षा को.
अच्छा को बोलते.
अरे यो यो बघ, ओ बावला
अरे वो बावला है वो पुढे.
बावला तो कटने वाला है कल.
हाँ कल कटने वाला है.
कल कटने वाला है वो बावला.
तेव्हा डंबेल डंबेल
कल कट गया वो. आज उसका लास्ट डे है.
आखिरी दिन, आखिरी दिन,
आज आखिरी दिन है उसका.
आज आखिरी दिन.
कल बकरा बकरा हलाल.
आज लास्ट डे. पानी भी नहीं पिलेंगे उससे, मस्त रात भर खाना खिलाएंगे. कल खत्म,
उद्या मजा येईल.
कल बिरयानी बटेगी उसकी. कल मसाला लगेगा, परसों बिरयानी बटेगी.
परसों आणि कल कल लगा के रखे.
बिरयानी रहेगा कल मसाला मसाला लगेगा सुबह से हल्दी में.
अच्छा अच्छा, ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
स्वप्नील.
Same West Indies, West Indies.
ह्याच्यासाठी तुम्ही चार तास घालवले. कधी?